नमस्कार मित्रांनो, आता आपण एका नवीन मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहे. ते मंदिर आहे कण्हेर सिद्ध प्रसन्न श्री क्षेत्र कण्हेर. हे आपल्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, खूप जुनं प्राचीन ऐतिहासिक असं मंदिर आहे. मंदिराचा इतिहास असा इथं लिखित असा कोणताही पुरावा नाही, त्यामुळे निश्चित असं आपल्याला या मंदिराचा कालखंड सांगता येत नाही. परंतु अगदी यादव काळाची किंवा त्यापेक्षाही पाठीमागच्या काळाची साक्ष देणारं हे मंदिर आहे. हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे आणि या मंदिराला भेट देण्याचं कारण असं की हे एक सिद्ध परंपरेला च मंदिर असावं असं वाटतं, कारण याच्या नावामध्येच सिद्ध असं नाव आहे. आता आपण मंदिराच्या पश्चिमेकडून आलोय, ही पूर्व बाजू आहे आणि मंदिराच्या पूर्वेकडे एक दरवाजा आहे आणि पाठीमागे पश्चिमेकडे एक दरवाजा आहे. हा मुख्य पूर्वेकडून येणारा दरवाजा आहे. समोर तुळशी वृंदावन आहे आणि एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मंदिराच्या समोरच दोन डिकमळे आहेत, ज्याच्यावरती दिवा लावला जातो किंवा सतत तेवत राहतो. ह्या मोठ्या अशा घंट्या आहेत, बाहेर त्रिशूळ आहे, पिंपळाचं खूप मोठंसं झाड आहे. आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय. हे मंदिर आहे खूप जुनं प्राचीन. अगदी हे बांधकाम बघितलं तर आपल्या लक्षात येतं की हे एक बाराव्या शतकातील यादव काळाचं किंवा त्या यादवच्या कालखंडाचं साक्षीदार असावं. मंदिराची जर रचना बघितली आतून तर मंदिरामध्ये एकूण आठ खांब आहेत. आठ खांबावरती असणारं हे मंदिर आहे आणि पूर्णपणे दगडी बांधकामात असणारं मंदिर आहे. त्याचबरोबर इथून जवळ शिखर शिंगणापूरचं शंभू महादेवाचं मंदिर असल्यामुळे आणि शंभू महादेवाची जी कावड परंपरा आहे ती कावड परंपरा इथे आहे. या मंदिराच्याही मानाच्या कावडी इथून जातात. त्या कावडी आपण बघू शकतो. चैत्र महिन्यामध्ये यात्रेच्या वेळेस या कावडी इथून शंभू महादेवाकडे जातात. हा मंदिराचा आतील भाग आहे. एक प्रकारे हे आठ खांबांवरती मंदिर आहे. इथे एक छोटीशी मूर्ती आहे, नक्की कशाची आहे ओळख येत नाही आपल्याला. बघूया आतमध्ये आपण जातोय मंदिरामध्ये. हा मुख्य दरवाजा आहे मंदिराचा. आतमध्ये मूर्ती आहे कण्हेर सिद्धाची. आपण बघू शकतो की एक पिंड आहे महादेवाची आणि वरती गणपतीचे जुनं शिल्प आहे आणि त्याच्यावर स्थानिक परंपरेनुसार कवल पण लावला जातो. कवल लावण्याची परंपरा आहे, तो तिथेच लावला जातो.
आपण मंदिराच्या बाहेर आलो. हे बाहेरील भागाचं दृश्य आहे. आपण आता मंदिराच्या बाहेर आलोय. इथे एक काकू भेटलेत आपल्याला. ते थोडीशी आपण त्यांना विचारू की इथे एक पाच छोटे छोटे खड्डे आहेत, ते कशासाठी आहेत?
चिमण्यांना पाणी पिण्यासाठी आहे.
चिमण्यांना पाणी पिण्यासाठी आहेत. आणि त्याचबरोबर आत एक गोलाकार रचना दिसते आपल्याला इथं, स्पष्टपणे दाखवता येत नाही तरी दाखवण्याचा प्रयत्न करू आपण. हा एक गोल दिसतोय,
तिथे शपथ घे तिथे शपथ घेते.
तर तो गोल कशाचा आहे मावशी?
शपथ घेते ती.
म्हणजे देवाचे एक प्रकारे आपण हा
म्हणजे ते दारू पितात ते बोलतात ना, मी नंतर पिणार नाही, म्हणजे कोणता पण विषय असो तिथे शपथ घेते ती.
हा म्हणजे म्हणजे दारू सोडण्याची असेल किंवा खरं खरं खोटं करण्याची असेल तर या ठिकाणी शपथ घेतली जाते.
को- कोणता बी असेल. हा, खरं खोटं. हा हा, शपथ घेते.
तर आपण बघू शकतो हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. विकास कामं पण चांगली झालेली आहेत, भव्य रचना आहे. आणि इथे एक रिकामाच असा नंदी पडलेला आहे. आपण त्याचे शिल्प बघू शकतोय की हे एक नंदी शिल्प आहे. हा नंदी आकाराने पण खूप मोठा आहे, त्याचा आकार पण खूप मोठा आहे. आणि हेच मंदिराच्या सोबत असावं ते शिल्प बाजूला पड पडलेलं असावं, ते आता इथे ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथं बाहेरील बाजूस आलो, पूर्वेकडील बाजूस पूर्व दरवाजाला, तर इथे काही आपल्याला जुन्या समाधी प्रकारच्या रचना दिसतात. नक्की आपल्याला त्याच्याबद्दल माहित नाही की ते काय आहे ते. आणि समोर एक मंदिर दिसतंय, तिथे एक मंदिर आहे, इथे एक स्थानिक. त्याचबरोबर हा समोरचा जो परिसर आहे, शेती वगैरे दिसते आपल्याला. तर याच ठिकाणी याच परिसरामध्ये एकेका संताजी घोरपडे जे होते ते आपल्या शेवटच्या काळामध्ये याच ठिकाणी होते, याच परिसरामध्ये वास्तव्याला होते. आणि याच इथून एक समोरून एक ओढा जातोय, याच ओढ्याकाठी ते वास्तव्याला होते. आजूबाजून शंभू महादेव डोंगर रागांचा हा परिसर आहे आणि याच ओढ्याकाठी संताजी घोरपडेंचा शेवटचा अंतकाळ झालेला आहे, कारण याच ठिकाणी त्यांची हत्या झालेली आहे. हे याच मंदिराच्या परिसरात संताजी घोरपडे आश्रयाला होते आपल्या शेवटच्या काळामध्ये. हा मंदिराचा परिसर आहे, एकदम शांत, सुंदर आणि स्वच्छ सुद्धा आहे. बसण्यासाठी खुर्ची आहे, पाण्याची पण सोय आहे. बाजूलाच एक छोटंसं कालिका मातेचं पण मंदिर आहे, ते आपण दाखवूया. हा परिसर आणि हा पश्चिम दरवाजा, त्या दरवाजातून आपण नंतर बाहेर पडू. इथे एक अन्नछत्र सुद्धा चालतंय. त्याचबरोबर हे मंदिराला आपण आलोय, एक कालिका माता मंदिर आहे आणि मूर्ती सुद्धा मूर्ती आहे देखणी, लोभस, सुंदर अशी. हे मंदिर सुद्धा एकूण बांधकाम बघितलं तर खूप प्राचीन आणि जुनं आहे, कारण हे सुद्धा मंदिर अगदी त्या मंदिरासोबतच याचं बांधकाम झालेलं असावं असं वाटतंय. नक्की आपल्याला याबाबत निश्चित अशी माहिती नाही, आपण एक अंदाज लावू शकतो फक्त. आणि हा परिसर आहे आजूबाजूचा. हे पाठीमागच्या बाजूने आपण बघू शकतो, हा मंदिराचा उंच शिखर आहे, कळस आहे आणि अगदी प्राचीन असं बांधकाम आहे. आणि हा पश्चिमेकडील दरवाजा, ज्या दरवाजाने आपण आता बाहेर जाणार आहोत. या मंदिराबद्दल निश्चित असा लिखित असा कोणताही इथे पुरावा आढळत नाही किंवा मंदिर नक्की कोणत्या कालखंडातील आहे, परंतु नक्कीच या मंदिराचा एकंदरीत बांधकामाचा नमुना किंवा प्रकार बघितला तर आपल्याला यादव काळाची साक्ष देणार हे मंदिर जाणवतं. परंतु सिद्ध परंपरेचा जर आपण विचार करायला लागलो तर सिद्ध परंपरा ही एक नाथ परंपरेचा एक भाग आहे. त्याच्यामध्ये हटयोग किंवा नाथ परंपरेतील जे योगी होते ते योग परंपरेचा एक भाग आहे. या परिसरामध्ये जशी नाथ परंपरेची अनेक मंदिर आहेत. इथूनच काही अंतरावरती म्हसवडला सिद्धनाथाचं मंदिर आहे, इथून पंचवीस किलोमीटरवरती असेल किंवा त्याच्याही पलीकडे खरसुंडीचा सिद्धनाथ आहे. तर या परिसरामध्ये आणि या आजूबाजूच्या परिसरातील गावांमध्ये बहुतांश ठिकाणी नाथ परंपरेची किंवा नाथाची अनेक मंदिर आहेत. तिथे नाथांच्या मूर्ती आहेत, मात्र इथे सिद्ध परंपरेचं मंदिर आहे, सिद्धनाथाचं मंदिर आहे आणि इथे मात्र आपल्याला अशी कोणतीही मूर्ती पाहायला मिळत नाही. तर इथे लिंग पूजा आढळते आपल्याला, म्हणजे शिवलिंगाची, महादेवाची पूजा के, केली जाते इथे.
याच परिसरामध्ये संताजी घोरपडे आपल्या शेवटच्या कालखंडामध्ये होते. याच ओढ्याच्या हा कनेर गावातून जाणारा एक ओढा आहे, ज्या जो शंभू महादेव डोंगरांचा भाग असणाऱ्या काही डोंगर डोंगरातून वाहत इथे येतो आणि इथून वाहतो. याच परिसरामध्ये शेवटच्या काळामध्ये संताजी घोरपडे वास्तव्य वास्तव्यास होते आणि याच परिसरामध्ये याच गाव ओढ्याच्या काठी त्यांचा शेवटचा अंतकाळ झाला. ते ज्या ठिकाणी राहायला होते त्या गुहाही इथूनच काही अंतरावरती डोंगरांमध्ये आहेत. नक्कीच त्या गुहा बघण्यासाठी सुद्धा आपण जाणार आहोत. त्या ठिकाणचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत या पुढील काळामध्ये. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे एक याच परिसरात असणारी सिद्ध परंपरा तशी नाथ परंपरेचा खूप मोठा असणारा भाग आहे. नाथ परंपरेमध्ये सिद्ध परंपरा ही खूप मोठी आहे आणि सिद्ध परंपरेमध्ये योग साधना केली जाते, तंत्र साधनेला खूप महत्त्व दिलं जातं. परंतु इथे मात्र असं काही नाही, इथे लिंगपूजा केली जाते. हे सिद्ध परंपरेचं मंदिर आहे की नाही निश्चित आपल्याला माहित नाही, परंतु नावामध्ये मात्र फक्त सिद्ध आहे, कण्हेर सिद्ध. आणि जे नाथ परंपरा आहे त्या नाथ परंपरेमध्ये सुद्धा सिद्ध परंपरा खूप मोठी आहे, ज्याच्यामध्ये योग साधनेला, तंत्रविद्येला खूप महत्त्व दिलेलं आहे.
आपल्या पाठीमागे जे दिसतंय ते फक्त मंदिर नाही किंवा हा फक्त मंदिराचा परिसर नाही, तर एकेकाळी जे साम्राज्य होतं इत इत या प्रदेशामध्ये असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल किंवा या संपूर्ण पठारी प्रदेशावरती असेल, त्याचा कालखंड निश्चित कोणताही असेल, बारावं शतक असेल, यादवांचा काळ असेल किंवा त्यानंतरचा काळ असेल किंवा ज्या कोणी शासकाने हे मंदिर बांधलेलं असेल, ते फक्त मंदिर नाही किंवा हे फक्त दगडी बांधकाम नाही, तर आपल्याला मंदिराला भेट देण्याचा किंवा मंदिर दाखवण्याचा हाही उद्देश आहे. त्याचबरोबर दुसरा उद्देश असा आहे की हे मंदिर बांधलं, परंतु त्याच्यासाठी जी बांधकामाची रचना होती, जी वास्तुरचना आहे, जे वास्तुकार होते, एवढे मोठेले दगड इथे आणणं, घडवणं, उभा करणं हे कोणत्याही काळाला अशक्य असणारी गोष्ट असते, कोणताही काळ असो, कारण पैसा आणि संपत्ती याशिवाय हे शक्य नसतं. आणि ही मंदिरं त्या काळाची साक्षीदार आहेत की ज्या काळामध्ये या प प्रदेशामध्ये जे कोणी शासक असतील त्यांच्याकडे असणारी आर्थिक सुबत्ता जी आर्थिक सुबत्ता होती त्यांच्याकडे त्याची ही मंदिरं किंवा हे बांधकामं ही त्याची साक्षीदार आहेत ही मंदिरं. कारण या प्रदेशामध्ये त्यांची जी संस्कृती होती, जे राहणीमान होतं, जो जी त्यांची जगण्याची साधनं होती, व्यवसाय होता, व्यापार चालत असेल, त्याच्यातून त्यांना जे उत्पन्न मिळत होतं त्या उत्पन्नातील काही हिश्श्यातून ही बांधकामं झालेली असावीत ही मंदिरं. ह्या मंदिरांना किंवा अशा जुन्या ठिकाणांना भेट देण्याचा आणखी एक आपला उद्देश आणि हेतू असा आहे की या ठिकाणी भेट दिल्यानंतर ना आपल्याला जे पूर्वीच्या काळी या प्रदेशामध्ये जे शासक असतील त्यांची प्रशासन व्यवस्था आपल्या लक्षात येते, अर्थकारण लक्षात येतं, त्यांचं त्यांच्या काळातील जे प्रशासन होतं ते लक्षात येतं आणि त्यांचं जे राजकारण असेल ते. कारण जो शासक असतो किंवा ज्यांची सत्ता असते ते नेहमी आपल्या विचारांचे किंवा आपल्या परंपरांचे किंवा आपल्या संस्कृतींचे आठवणी निर्माण करतात. मग त्या निर्माण करण्याचे साधनं त्या काळात एकच होते, ते म्हणजे मंदिर. आणि त्याच्या आडून संस्कृतीचा, विचारांचा प्रचार प्रसार होत होता. परंतु हे सर्वांच्या मुळाशी एक गोष्ट होती, ते म्हणजे अर्थकारण. कारण अर्थ असल्याशिवाय, पैसा असल्याशिवाय काहीही होत नसतं. यावरून एक गोष्ट लक्षात येते की येथील पूर्वीचे जे कोणी शासक होते किंवा असतील किंवा जे राजे असतील, त्यांचा कालखंड बारावं शतक असो किंवा त्या आधीचाही असो, ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होते. कारण ह्या परिसरामध्ये तसा शेतीचा विकास खूप अलीकडच्या काळातील आहे. कारण इथे शेती पिकत नव्हती, फारशी शेती पिकत नव्हती. हा सगळा मानखोऱ्यालगतचा दुष्काळी, कायम दुष्काळी असणारा परिसर आहे, कायम दुष्काळी असणारा पट्टा आहे. शंभू महादेव डोंगररांगांचा हा पूर्वेकडचा भाग येतो, कायम दुष्काळी असणारा. आणि आजच्याही कालखंडामध्ये आजूबाजूला आपल्याला शेती दिसते, परंतु ही शेतीसुद्धा बागायत झाली. ह्याचा कालखंडही खूप अलीकडचा आहे. अलीकडच्या काळामधील ही शेती बागायती आहे. ज्या काळामध्ये इथे शेतीचा विकास नव्हता किंवा काही नव्हतं, अशा काळामध्ये या ठिकाणी या वास्तू उभारलेल्या आहेत. आणि इथूनच शंभू महादेव शिखर शिंगणापूरचं मंदिरसुद्धा इथून खूप जवळ आहे. इथून आणि इथून मानाची काही शंभू महादेवच्या जत्रेच्या वेळेस कावडी जातात, तर तशी इथूनही मानाची कावड जाते. तीही परंपरा इथे आहे. तर सर्वांना विनंती आहे की आपण ज्या ज्या ठिकाणांना भेटी देतो, मग त्या ठिकाण ऐतिहासिक असो, मंदिर असो किंवा कोणतंही जुनं बांधकाम असो, त्या शासकांचा किंवा तेथील सत्तेचा इतिहास, अर्थकारण, समाजकारण आणि त्यांचं जे काही प्रशासन असेल ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याच्यातूनच आपल्याला वर्तमानातले आपली सध्याची जी परिस्थिती आहे त्याचं आकलन करता येतं. कारण या परिसरामध्ये प्रामुख्याने या परिसरामध्ये आढळणारी वस्ती जी आहे ते प्रामुख्याने पशुपालक समाज मोठ्या प्रमाणावरती या परिसरामध्ये आहे. आणि एकेकाळी पशुपालकांचंच संपूर्ण प्रदेशावरती म्ह असो किंवा संपूर्ण देशामध्ये असो, एक एकेकाळी राज्य होतं. आज पशुपालक समाज हा पूर्णपणे अर्थकारण, समाजकारण आणि राजकारण याच्यातून बाहेर आहे. आपण का बाहेर आहोत या प्रश्नांची जरी उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला तर आवर्जून अशा ठिकाणांना भेटी देत चला, त्या ठिकाणांचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या सत्तांचा अभ्यास करतानाच अर्थातच तुम्हाला त्यांचं अर्थकारण, राजकारण, समाजकारण आणि व्यापार काय असेल आणि त्यांची उत्पन्नाची साधनं काय असतील हे समजतील आणि त्याच्यातूनच तुम्हाला तुमची वर्तमान परिस्थितीही लक्षात येईल. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच आशा आहे की या ठिकाणांना भेटी देण्याचा प्रत्येकाचा हेतू उद्देश जरी वेगळा असला, धार्मिक असला, धार्मिकही उद्देश आहे, कारण याच मंदिराच्या परिसरामध्ये अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारच्या शपथासुद्धा घेतात. काही जण दारू सोडण्याची, भांडण असेल काय असेल त्यांचे वादविवाद तंटे मिटवणे मिटवले सुद्धा जातात. इथे या ठिकाणी शपथासुद्धा घेतल्या जातात. तर ही फक्त मंदिरं नाही तर इथल्या आजूबाजूच्या परिसराला, इथल्या समाजाला एक दिशा दाखवण्याची किंवा त्यांचं एक मानसिक वैचारिक प्रबोधन करणारीची ठिकाणं आहेत. कारण ह्या मंदिराची किंवा देवाची शपथ घेतली तर आपण एखादी कोणतीही चुकीची गोष्ट त्यानंतर करायची नाही. मग ते दारू पिणं असेल, भांडण असेल किंवा अजून काय असतील त्या व्यक्ती व्यक्तींमधील जे काय परस्पर संवाद असेल, वादविवाद असतील ते मिटवले जातात आणि श्रद्धेचा भाग म्हणून हे सर्व आजही पाळलं जातं. ह्याही गोष्टी अशा ठिकाणांना भेट देत असताना आवर्जून पाहणं गरजेचं आहे आणि ह्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आता आपण मंदिरातून बाहेर आलोय आणि बाहेर आलो असताच आपल्याला एक समोरच एक छोटासा विरगळ दिसतोय. तो पूर्ण आहे की अर्धवट आहे हे मात्र निश्चित आपल्याला सांगता येत नाही, परंतु मध्ये छोटीशी पिंड आहे, त्याचबरोबर खाली काही मूर्त्या आहेत. तर असे अनेक विरगळ असतील किंवा यासारखे शिल्प असतील. अनेक मंदिरांच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अशीच दुर्लक्षित अवस्थेमध्ये पडलेले आहेत, त्यापैकी एक इथे आढळतं. आणि मंदिराच्या समोरच एक जुनी विहीर आहे, बघू शकतो आपण. ही जुनी बांधीव विहीर आहे. अशी बांधीव विहिरी बांधकाम आज आढळणं शक्य नाही, कारण अशा बांधीव विहिरी आता कोणी विहिरी बांधत नाही किंवा बांधल्या जात नाहीत. ही एक खूप जुनी बांधीव विहीर आहे, बघू शकतो आपण.
तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी भेटूया आपण पुन्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. त्यामुळे काय होतं की नवनवीन व्हिडिओ बनवायला आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला आनंद वाटतो.
हा हे आजचं मंदिर आहे, आपल्या परिसरातील आहे आणि खूप जुनं प्राचीन आहे. अगदी यादव काळाची साक्षी देईल असं मंदिर आहे. या मंदिराची दुसरी आख्यायिका अशी आहे की या मंदिरावरती कलश नव्हता, जो अलीकडील काळामध्ये कलश बसवण्यात आलेला आहे. आजपर्यंत तिथे कलश नव्हता. त्याचं काही कारण आपल्याला निश्चित असं माहीत नाही. जर माहीत झालं तर नक्कीच आपण त्याबद्दलची माहिती पुन्हा तुमच्यापर्यंत पोहोचवूया. भेटूया पुढच्या व्हिडिओ.